या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीनं मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन. मंगळवार वीस मे रोजी गोरज मुहूर्तावर बांधल्या जाणार नवदाम्पत्याच्या रेशीम गाठी. स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीनं पुढील महिन्यात मंगळवार वीस मे रोजी मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन शेळगी येथे करण्यात येणार असल्याची माहिती सोमनाथ रगबले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी होणाऱ्या सर्व वधूवरांना कपाट, मणिमंगळसूत्र, संसारोपयोगी भांडे, सेट, शालू, जोडवी, सफारी, चप्पल, बूट इतर आवश्यक वस्तू देण्यात येणार आहेत. यासह सहभागी वधूवरांकडील पाहुणे मंडळींसाठी भोजनाची सोय करण्यात येणार आहे. विवाह सोहळ्यानिमित्त सजवलेल्या बग्गीतून वधूवरांची पारंपरिक वाद्यानं मिरवणूक काढण्यात येणार आहे. या विवाह सोहळ्यातील वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी काशी जगद्गुरू श्री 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 विश्वराध्य डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांचा दिव्य सानिध्यात आणि शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. गोरगरिबांचा विवाह सोहळा थाटात व्हावा, वधूवरांच्या दोन्ही परिवाराला आर्थिक झळ बसू नये या उद्देशानं या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. संस्थेच्या वतीनं दरवर्षी मोतीबिंदू शिबिर राबवून आज तागायत पाच हजारहून अधिक रुग्णांच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांसाठी प्रत्येक वर्षी मोफत औषधोपचारची सोय करण्यात येत असते. होतकरू विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकलीचं वाटप करण्यात आलं. अशा समाजोपयोगी आणि विधायक कार्यक्रमांचं आयोजन सातत्यानं करण्यात येत असतं. या विवाह सोहळ्यात ज्या वधूवरांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी दहा मे पर्यंत आपली नावं राहुल शाबादे, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव पंच्याण्णव छप्पन्न पन्नास पन्नास, सोमनाथ मेंढके सत्त्याण्णव चौसष्ट शहाण्णव पाच हजार, सोमनाथ रगबले नव्याण्णव दोनशे वीस अठरा सहाशे एक्केचाळीस, संजय कनके अठ्ठ्याण्णव तेवीस सदतीस एकसष्ट सत्याहत्तर यांच्याकडे नोंदणी करावी असं आवाहन सोमनाथ रगबले यांनी यावेळी केलं. या पत्रकार परिषदेत संजय कनके, ज्ञानेश्वर कारभारी, विरेश उंबरजे, शिवानंद पुजारी, सुभाष कलशेट्टी, राहुल शाबादे यांची उपस्थिती होती.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही स्वास्तिक सामाजिक संस्था अ, च्या माध्यमातून अ, यावर्षी आम्ही अ, सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्याचं ठरवलेलं आहे. अ, या अ, कार्यक्रमास आमचे अ, या स्वस्तिक सामाजिक संस्थेचे व आमच्या अ, शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली हा सामुदायिक विवाह करण्यात ठरले आहे. दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी हे सामुदायिक विवाह शेळगी या भागामध्ये करण्याचं ठरलेलं आहे. यावेळीस अ, आमच्या काशीपीठाचे जगद्गुरू श्री श्री डॉक्टर विश्वराध्य मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज यांच्या अ, आशीर्वाद आशीर्वादाखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या अ, सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आजपर्यंत सर्वच अ, संस्था किंवा मार्गदर्शनाखाली विवाह होत असतात, पण या आम्ही हे तारीख महाराजांच्या जे अ, जे वधूवर येणार आहेत त्यामध्ये संपर्क म्हणजे नोंदणीसाठी त्यांच्या शुभ आशीर्वाद किंवा हा तारीख काढण्याचा मुहूर्त स्वतः मालकांनी महाराजांना विचारून हे तारीख काढले आहे किंवा जेणेकरून अ, त्यांचं जे वैवाहिक जीवन आहे ते त्यांना एक सुख समृद्धीचं लाभण्या लाभावं हे विचार करूनच हे वीस पाच दोन हजार पंचवीस हा अ, तारीख ठरवलेला आहे. याच्यामध्ये अ, कुठल्याही प्रकारचं अ, नोंदणीस आम्ही कुठलं अ, म्हणजे फी वगैरे किंवा काय ठेवलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये सर्व मोफत सोहळा आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.